राष्ट्रीय पातळीवरची आहे, परंतु प्रत्येक एक एक मताला महत्व आहे. आणि या लोकशाही राष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये या देशात जन्माला आलेल्या अठरा वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येक नागरिकाला एकच मत देण्याचा अधिकार आहे एका जागेसाठी. त्यासाठी कुठलाही भेदाभेद नाहीये. सचिन तेंडुलकर असतील त्यांना पण एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि माझ्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा शिपाई असेल किंवा शेतात जाणारा शेतमजूर असेल त्याला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि एका मताचं महत्व काय आहे ते आपण सर्व इथे आलेले नागरिक जाणतात, म्हणून आपली इथे उपस्थिती आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बहु लोकांचा बदलला आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता, झालेल्या घडामोडी पाहता सर्वसामान्यांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन खरोखर बदलला आहे. हे असताना सुद्धा देशाचा राज्यकारभार मोदी साहेब ज्या पद्धतीनं हाताळताय तर तेवढीच एक फक्त स्फूर्ती राहिलेली आहे, ती म्हणजे मोदी साहेब. आणि मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान का करायचंय याची जाणीव आपल्या तुम्हा आपल्या सर्वांना झालेली आहे. ते लीड देण्यासाठी देखील आमदार साहेबांनी आपल्या वरणगाव शहरासाठी केलेलं काम असेल, आपल्या तालुका विधानसभेसाठी केलेलं काम असेल, ते विचारात घेता त्यांचाही शब्द खाली पडायला नको म्हणून त्यांच्या सन्मानार्थ देखील आपण अधिकचे प्रयत्न करून आपल्या उमेदवाराला लीड लीड मिळवून द्यायचं आहे.
या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या या प्रचार सभेला उपस्थित तालुक्याचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर, भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष सुनीलजी माळी, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष उमेश भाऊ नेमाळे काका, उपस्थित सर्व महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा प्रणितीताई सावरिता. म्हणजे आता उद्याच्या दिवशी हा प्रचार संपणार आहे पाच वाजता. त्या पूर्वसंध्येला आपण इथे आपल्या वरणगाव शहरातले संपूर्ण जे कार्यकर्ते आहे या कार्यकर्त्यांनी इथे बोलवलं. आमदार साहेबांचे विचार आपल्याला सर्वांना ऐकायचे आहे. जास्त वेळ घेणार नाही, परंतु सर्वांना विनंती करणार आहे की आपल्या देशाच्या भविष्याच्या दृष्टीची ही तेरा तारखेला होऊ घातलेली निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये आपल्याला संपूर्ण वरणगाव शहरातनं, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ख्रिश्चन असो, अशा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्याला काहीच पाहायचं नाहीये. आपल्याला या देशाचं भविष्य पाहायचं आहे, देशाचा विकास पाहायचा आहे, देशाच्या आर्थिक विकासाची गती पाहिजे आहे, ते गती कोण देऊ शकते तर ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबच देऊ शकता. त्यासाठी आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना होण्यासाठी करण्यासाठी आपल्याला तेरा तारखेला कमळ या निशाणी समोर आपल्याला रक्षाताई खडसे यांची जी निशाणी आहे कमळ, या कमळ या निशाणी समोर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि ताईंना प्रचंड मताधिक्याने इथे निवडून द्यायचं आहे. ताईंची तिसरी टर्म आहे आणि मोदी साहेबांची तिसरी टर्म आहे, योगायोग आहे. त्याकरता आपण सर्वांनी काही न पाहताना आपल्याला आपले जे काही विकासाचे कामं केले आहे, वरणगाव शहर आज विकासाच्या दृष्टीने दिसते आहे. उमेश भाऊ नगराध्यक्ष होते भुसावळचे, परंतु भाऊंना मी सांगणार आहे की भाऊ काही काळानंतर भुसावळपेक्षा वरणगाव हे सुद्धा विकासाच्या बाबतीमध्ये क्रमांक एकच शहर होतं. रस्ता असे, गटरी असे, पाणी असे, सर्व संपूर्ण बाबतीत आदरणीय आमदार साहेबांनी भरपूर काही आम्हाला मदत केली. राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं बोट धरलं, त्यांच्या नेतृत्वात या वरणगाव शहरात संजू भाऊंच्या नेतृत्वात सत्तर कोटी रुपयाचे काम आम्ही अडीच वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला. मला तरी आठवते की या वरणगाव शहरात आजपर्यंत जो विकास झालाय तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालाय. संपूर्ण हिंदू मुस्लिम एकतेनं त्या माध्यमातून आम्ही गुन्ह्या गोविंदात राहतोय, कुठेही मतभेद आमचा त्या माध्यमातून नाहीये.
आधीच कॉन्ट्रॅक्टरकडनं माहिती घेतली, दोन टाक्यांसाठी जागाच मिळत नाही. जागा मिळत नाही म्हणजे काय, जिथे जागा आहे तिथे लोक सहकार्य करत नाही. एका बाजूला म्हणतात पाणी पाहिजे, चोवीस तास पाणी पाहिजे, आणि टाकी म्हणजे इथे मी टाकी बनवायची, हे आमच्या जागी इथे, हे आमच्या हिची जागा आहे, त्याची जागा आहे, इथे टाकी बनवायची. अरे टाकी बनली तर पाणी येईल कसं? मी तिथेही परवाही सांगितलं मी की वरणगावच्या लोकांनी सहकार्य केलं तर ती योजना लवकर चालू होणार आहे. तिकडे पाईपलाईन टाकायला लागलं की इकडे खोदायचं नाही, कुठे खोदायला लागले रात्रीच्या वेळेला काही खोदायचे खोदकाम करायला लागले त्याची कंप्लेंट, रात्री रात्री हा खोदकाम करतोय, आवाज येतोय, आम्हाला झोप लागत नाही. आता एवढी ट्रॅफिक आहे त्या रोडला की त्याला रात्रीच खोदावं लागतं ते, त्याची कंप्लेंट. तो कॉन्ट्रॅक्टर तुम्ही करू का? काम करायला लागलं तक्रार, मध्ये पाईपलाईन टाकायला लागली तक्रार, पाण्याची टाकी बनवायला लागली तक्रार. काम कसं तयार? सगळ्यांनी सहकार्य याच्यात केलं पाहिजे. शेवटी तुम्हाला पाणी पाहिजे ना, गावातल्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरला तुला काय अडचण आहे, मग ह्या भागामध्ये ही लोक त्रास देत आहेत. सगळ्या लोकांना जर तिथे गेलं की तुम्हाला पाणी पाहिजे की नाही पाहिजे, तुम्हालाही पाणी पाहिजे, अख्ख्या गावाचा प्रश्न आहे, तुम्ही काय याच्यामध्ये अडथळे आणताय? हे जोपर्यंत सगळं गाव एकत्र होऊन बोलणार नाही ती काही लवकर मार्गी लागणार नाही. नाही तर तुम्ही म्हणाल की आमदाराने त्याच्याशी दुश्मनी घ्यावी की सुनील काळेने त्याच्याशी दुश्मनी घेत बसावी, तसं नाही होणार. तर तो एकटा दुश्मनी घेईल किंवा मी एकटा दुश्मनी घेईल, तो माणूस ऐकणारच नाही.
सगळं गाव जेव्हा एकत्र येतं तेव्हा माणसाला ती भीती पडते की नाही, नाही सगळं गाव माझ्या विरुद्ध जात आहे, आमच्या विरुद्ध होत आहे, तरच त्या गोष्टीला मार्ग निघणार. त्याच्यातही आता नारीवाडा भाग जो आहे तो बराचसा तयार झाला आहे, तिथली टाकी तयार झाली, तिथल्या टाक्याचं पाण्याचं टेस्टिंगही सुरू झालेलं आहे टाकीचं, आणि सगळ्यात आधी तो नारीवाड्याचा भाग जो आहे त्याला पाणी मिळणार आहे. आता ते असं नको व्हायला की नारीवाड्याला कसं काय देत आहे, नारीवाड्याचा भाग तयार झाला त्याला. आता त्याच्यामध्ये शिव अडचण टाकत होते की तिथल्या लोकांनी ते काय पैसे भरले नाही, पाणीपट्टी भरले नाही, मग ते त्याच्याशिवाय कनेक्शन जोडू नका. मग खड्ड्यात गेले ते पैसे विषय ते नंतर घेत बसा तुम्ही, पाण्यासाठी थांबवायचं नाही, तुम्ही नळाचे कनेक्शन द्या त्या लोकांना, ताबडतोब टेस्टिंग करा सगळी आणि टेस्टिंग करून पाणी पुरवठा या जसे झोन तयार होतील तसे तसे देत जा. म्हणजे लवकरच आता आचारसंहिता संपल्यावर कलेक्टर साहेबांकडे बैठक लावून त्या याचे काय अडचणी आहे, कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांच्या काय अडचणी आहे, आणि त्याच्यामध्ये मी असं काही म्हणणे की आमच्या पक्षाचे सगळे जातील. मी तर परवाही सांगितलं की विरोधकांनाही बोलेल आम्ही तिथे, आमच्या पक्षाचे नाही तरी तुम्ही या, तुमची काय अडचण असली तेही तुम्ही सांगा, कारण ते जरी विरोधक असले तरी ते या गावचे नागरिक आहेत, त्यांची पण काही अशी इच्छा नाही आहे की पाणी पुरवठा भाव होऊ नये लोकांना. मग सगळ्यांना बोलवून कलेक्टरकडे बैठक घेऊन त्याच्यातल्या ज्या ज्या अडचणी असतील त्याच्यातला मार्ग काढून लवकरात लवकर ती योजना कशी पूर्ण होईल या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे आणि करतोच आम्ही अशी. हे लोकल लेवलची निवडणूक आहे, नगरपालिकेची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक देशावरची निवडणूक आहे. उद्या काय इथे नगरपालिकेचं पाणी येत नाही आहे म्हणून म्हणाल का आता आम्ही श्रीराम पाटलाला निवडून देतो, तो आणून देणार का पाणी तुम्हाला? इथे आल्याने इथे पाणी येणार आहे का? त्यांना मत दिल्याने इथे पाणी पुरवठा होणार आहे का? अजिबात नाही. त्याला काय माहिती इथल्या समस्या? ते ज्या गावात राहतात तिथल्या गावातही त्यांना पूर्ण समस्या माहीत नसेल. ते तर ते जिकडे तिकडे जातो भाऊ, ते साकेगावला आला स्मार्ट ग्रामपंचायत अख्ख्या जिल्ह्यामध्ये मी अशीच योजना राबवून टाकणार आहे. अजून कुठेतरी गावाला गेला तिथलं हे काहीतरी पाहिलं, हे अख्ख्या देशात आपल्या अख्ख्या जिल्ह्यात मी राबवून टाकणार आहे. आणि तू काय अजून निवडून आला नाही का कोणता मंत्री झाला की संत्री झाला, मी सगळं असं राबवून टाकेल, सगळे थांबे देऊन टाकेल मी इकडे साडा रावे इकडे सगळे थांबे देऊन टाकेल मी. चाललंय होतं काही सांगणं म्हणजे अजून निवडून यायचा पत्ता नाही, मी हे करून टाकेल, मी ते करून टाकेल, मी ते करून टाकेल. एखाद्या मंत्र्यालाही ते सांगायला अवघड वाटेल असा काही सांगत सुटला. म्हणजे खोटे आश्वासन द्यायला लागतं काय? ज्याला निवडून यायचे त्याला खोटे आश्वासन द्यायला काय लागतं? जसे आमचे राहुल गांधी काय सांगता, सबको बारह हजार रुपये का बारह लाख रुपये महीना दे देंगे हर एक को, सांगताय ना असं?
सबको बारा हजार रुपये महिना रोज के देंगे का महिने के देंगे, असं काहीतरी सांगत होते. आता इतके वर्ष सत्ता होती, कोणी थांबवलं होतं का द्यायला? तेव्हा का बरं दिले नाही? सबको हम लखपति बना देंगे, एक झटके में खट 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 लखपति बना देंगे. मग आधी का बरं केलं नाही? त्याची खटखटची मशीन का बंद पडली होती का दोन हजार चौदा पर्यंत? पण आश्वासनं द्यायचे, कारण लोकांना भ्रमित करून अरे हे आले तर आपल्याला लाख रुपये भेटणार आहे, लाख रुपये भेटणार आहे. अरे काय खोटं आहे सगळं, कशाचे भेटणार आहे? त्यांना द्यायचे असेल तर कधीच दिले असेल त्यांनी. पण लोकांना खोटं बोलून बोलून आपल्याकडे वळवायचं आणि मग लोकांना मागणी करायची इथे पण, की जे शक्य नसते. शेवटी एक आर्थिक परिस्थिती असते देशाची. तुम्ही तुम्ही घर चालवता की नाही आपलं? आपापलं प्रत्येक जण आपलं घर चालवतो. हजार रुपये महिना असेल तर दहा हजाराच्या वर जर बजेट गेलं, शेवटी तुम्हाला लोकांकडनं पैसे उधार घ्यावे लागतात की नाही लागतात? लोकांकडनं पैसे आपल्याला उधार घ्यावे लागतात. त्याच्यात घरात अचानक कोणी आजारी पडलं, काही पाहुणे आले, परत काहीतरी उधार आणि याच्याकडनं उधार घेते, आपल्यावर कर्ज होत जातं. शेवटी हे देशाचंही आर्थिक बजेट असतं. देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. त्यांना अन्नधान्य पुरवणं, त्यांच्या गरजा पुरवणं, त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था करणं, तिथे सडक बनवणं, सगळ्या सगळ्या गोष्टीचा विचार करून बनवलं जातं. आणि त्याच्यामध्ये काही सांगत बसलाय, कारण त्यांना ते द्यायचं नाही, फक्त सत्ता हस्तगत करायची. कशासाठी? कारण या बाहेरच्या देशांनी त्यांना आतापर्यंत जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले होते ते सगळे कॉन्ट्रॅक्ट बंद झालेले आहे, ते सगळी त्यांची दलाली बंद झालेली आहे. आणि म्हणून यांना ते पाहिजे की आमच्या ज्या दलाल्या बंद झाल्या त्या दलाल्या आम्हाला परत मिळवायच्या, म्हणून यांना परत सत्ता पाहिजे. त्याचं साधं उदाहरण मी कधी जर कोविडचं देतो किंवा कोविडच्या काळामध्ये जी लस बनवली होती, भारतीय लस, आधी राहुल गांधी काय म्हणायचे, फायझरला कॉन्ट्रॅक्ट देतो लस बनवायचा. फायझर म्हणजे बाहेरची कंपनी आहे, अजून एक कंपनी बाहेरची, असं दोन कंपन्या तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का देत नाही? कारण त्या कॉन्ट्रॅक्ट सगळ्याच बाहेरच्या देशातल्या कंपन्यांचं भारतावर लक्ष की भारताची बाजारपेठ मोठी, एकशे चाळीस कोटी लोक, इथे जर लस द्यायची म्हटलं तर एकशे चाळीस कोटी लोकांना लस द्यावी लागणार आहे. पहिला डोस, दुसरा डोस, इतक्या कोट्यावधी अब्जावधी रुपयाचा बिझनेस इथे मिळणार आहे. आणि नरेंद्र मोदी द्यायला तयार नाही. मग विरोधी पक्षाला उचकवा की तुम्ही हे जर लस आमच्यापर्यंत आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळवून दिला तर आम्ही तुम्हाला इतके कोटी देऊ. म्हणून मध्ये दे उचलत प्रकरण की फायझरला का देत नाही. तर अजिबात नरेंद्र मोदींना ऐकलं नाही. त्यांनी देशामध्ये लस बनवली, स्वस्तात बनवली आणि एकशे चाळीस कोटी लोकांना फ्रीमध्ये लस दिली.
वास्तविक अख्ख्या जगाला वाटत होतं की सगळ्यात जास्त मृत्यू हे भारतामध्ये होती, पण सगळ्यात कमी मृत्यू दर हा भारतात राहिला. ही दूरदृष्टी होती. नेहमी ऐकता तुम्ही, देश को बेच दिया, देश को बेच दिया, किसको बेचा? ऐकता तुम्ही, ऐकता ना, अदानी अंबानी को देश बेच दिया म्हणता, ऐकला असेल तुम्ही शब्द, अदानी को एअरपोर्ट बेच दिया, अदानी को एअरपोर्ट बेच दिया. किससे खरीदा अदानी ने? कोणाकडनं घेतलं अदानीने एअरपोर्ट? मुंबईचं एअरपोर्ट अदानीने घेतलं. कोणाकडनं घेतलं? J M R. J M R company कोणती आहे? विदेशी कंपनी आहे. मग त्या विदेशी कंपनीला कोणी विकलं होतं? काँग्रेसने विकलं होतं. मग काँग्रेसने एका विदेशी कंपनीला एअरपोर्ट विकलं आणि त्या विदेशी कंपनीकडनं आपल्या स्वदेशी माणसाने विकत घेतली. याच्यात चूक काय केली? अदानी को बेच दिया, अदानी को बेच दिया. अरे तुमने तो विदेश में बेच दिया था. पण जे काही आता जे चाललंय नरेंद्र मोदींचं की भारतातल्या गोष्टी भारतातच राहिल्या पाहिजे, बाहेरच्या परदेशातलं काही घ्यायचं नाही, स्वतःचं उत्पादन करायचं, सेल्फ स्टार्ट करायचं, लोकांना मोटिवेट करायचं, स्टार्टअप इंडिया सुरू केलं, ज्याच्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल, मुलांना काम मिळेल आणि त्याच्यातनं देशातल्या देशातच सगळं राहील. परदेशी कंपन्यांचं जे काही असेल ते बंद, आम्ही भारताचं भारतात प्रोडक्शन सुरू करू. पण हे त्यांना खपतंय की हे सगळं भारतातलं भारतात जर तयार होत गेलं तर त्या विदेशी कंपन्यांनाही प्रॉब्लेम, त्यांचाही बिझनेस बंद होत आहे. मग ते या लोकांना दे पैसा पुरव, करा विरोध. हे तुम्ही त्या ह्याच्यात पाहिलं असेल, जेव्हा शेतकऱ्यांसाठी चांगले कायदे केले, पण ज्या कायद्यांना तिथल्या काही शेतकऱ्यांनी विरोध केला, आपल्याकडचं नाही, हरियाणा वगैरे तिकडच्या, कशासाठी विरोध? त्यांची दलाली जात होती. कारण शेतकरी आणि ग्राहक याच्यामध्ये मध्ये कोण आहे? सगळे दलाल आहे, दलाल. सगळे दलाल पैसे खाऊन जातात. म्हणजे एखादी शेतकरी जर जे पिकवतो तो जर शंभर रुपये किलोने काही त्याला होत असेल, बाजारामध्ये हजार रुपये किलो जातं, हजार रुपये पोतं जातं, मग मध्ये नऊशे रुपये जाता कुठे? सगळे त्या दलालांकडे जातात. पण ती दलाली तोडण्याचा प्रयत्न केला मोदींनी, तर त्यांच्या विरुद्ध आंदोलन. पण त्या आंदोलनाला काय बापा थाट बाट, सगळे एसी गाड्या, एसी ट्रॅक्टर, मोठमोठे शामियाने एसी. ऐका तर शेतकऱ्यांकडे एवढा सगळे शेतकरीच नव्हते, कारण ते सगळे दलाल होते. त्या सगळ्या विदेशी कंपन्यांकडे दलालांकडनं पैसे देऊन देऊन लोकांना आणलं गेलं आणि ते कायदे होऊ दिले म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे होते.